हा जो जयंतीचा सोहळा आहे तो मला वाटतंय सुरुवातीला यांनी सांगितला की ही जयंती नगर परिषदेमार्फत साजरा करायची कधीपासून सुरू झाली. बऱ्याच आम्ही नगरपालिकेत जेव्हा जयंती साजरी करतो तेव्हा आम्ही फक्त आमच्या ऑफिसपुरती मर्यादित करतो. आम्ही महामानवांच्या फोटो, सगळ्याच महामानवांची महामानवांच्या फोटोला हार घालतो, अभिवादन करतो. पण देगलूर नगर परिषद आल्यापासून मी बघतीये की इथं फार चांगली प्रथा आहे. डॉक्टर बाबासाहेबांच्या आंबेडकरांची जयंती मी आल्याच्या नंतर मी बघितली आणि तिथंही मला प्रतिनिधित्व करायची संधी मिळाली. आणि यावेळी अण्णाभाऊ साठेंची जयंती, खरं तर नगर परिषदेमार्फत आपल्या इथं जयंती साजरी होते ही फार चांगली बाब आहे, फार आनंदाची आहे आणि मलाही त्यात सहभागी व्हायचं, माझं योगदान द्यायचा म्हणजे संधी मिळाली, त्यामुळे खरं तर मला स्वतःलाच फार चांगलं वाटतं. आणि सगळ्यात सुरुवातीला एक मुद्दा मी मुळात ॲक्सेप्ट करते, मुख्याधिकारी या नात्यानं आणि प्रशासक या नात्यानं ज्या काही आमच्याकडून उणिवा राहून गेल्या असतील, दोघा तिघांनी बोलताना सांगितलं की हा टेंट जो आहे तो वाढवणं अपेक्षित होतं, ॲक्च्युली रहदारीला अडथळा होऊ नये असं एक नियोजन होतं आणि गेल्या वर्षी एवढंच होता. असं असल्यामुळं आम्हाला काही लोकांना आपल्याला जागा अपुरी पडली, उन्हात थांबावं लागलं. खरं तर मी ती जबाबदारी स्वीकारून आपली सर्वांची दिलगिरी व्यक्त करते आणि नेक्स्ट टाइम नेक्स्ट इयरला असं होणार नाही याची आम्ही अगदी जबाबदारीनं खात्रीशीरपणे तजवीज करू. काही छोट्या मोठ्या उणिवा आमच्याकडूनही राहून गेल्या असतील, मानवी चुका राहिल्या असतील काही, त्या नेक्स्ट टाइम आम्ही नक्कीच सुधारण्याचा प्रयत्न करू. आणि जो काही आमचा याचा स्वच्छतेचा विषय होता पुतळ्यांच्या रेग्युलर ती होते, काल काल झालेल्या परंतु धूळ आणि हे एवढं असते आपल्या रहदारी की आज सकाळी इकडच्या नियोजनात आमचे लोक तिकडे गेले नाही, पण इथून पुढे अगदी मी स्वतः जातीनं लक्ष घालून या गोष्टी होणार नाहीत याची स्वतः खबरदारी घेईल. दुसरा मुद्दा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करत असताना ॲक्च्युली बाकी सगळ्यांनी बोलून गेलेत आणि मला वाटते प्रशासनाच्या वतीने पण पी आय सरांनी बऱ्याच गोष्टी सांगून गेल्यात, म्हणजे आम्ही काही फार सांगावं असं नाही उरलेलं. मी फक्त एक मुद्दा थोडासा अधोरेखित करते अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्यातला, जो मला कायम प्रेरणा देत आला आणि आजही तो प्रेरणा देत राहतो. जेव्हा आपण अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य वाचतो, हल्ली वाचनाचं प्रमाण कमी झालंय, पण जोपर्यंत आपण सगळेजण वाचणार नाही तोपर्यंत आपल्या विचारांना धार येणार नाही.
हे सगळं खरं तर आलं पाहिजे, सगळ्यांचं वाचन वाढलं पाहिजे. आम्ही जेव्हा वाचनाला सुरुवात केली, जेव्हा अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य वाचनात आलं, जेव्हा आपण अण्णाभाऊ साठेंच्या कादंबऱ्याही बघतो, मला त्यातली जी स्त्री पात्र आहेत, ज्या स्त्री नायिका आहेत, त्या प्रचंड सक्षम, प्रचंड कणखर आणि आता बऱ्याच जणांनी बोलले की त्या व्यवस्थेला अगदी बंडखोर म्हणजे हे करणारे आणि त्याच्या विरोधात जाणारे असे स्त्री पात्र अण्णाभाऊ साठे यांनी त्यांच्या लेखनातून रेखाटले आहेत. ऍक्च्युली हे सगळं करताना त्या काळात काय अवस्था होती हे सगळं रेखाटणं शक्य होतं का, या सगळ्यावर बोलून झालंय. पण आपण त्या काळातलं हे जे काय अण्णाभाऊ साठेंचं लेखन आहे त्यातले सगळे आपण काही त्यांची चित्रा कादंबरी बघितली, आवडी कादंबरी बघितली, तर यांनी त्या त्या वेळी त्या त्या समाजातल्या ज्या काही प्रस्थापित प्रथा होता त्यांना मोडून त्यांनी स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण केलं आणि त्या पुढे गेल्या. ऍक्च्युली हा जरी एक धागा आपण अण्णाभाऊ साठे यांच्या लेखनातला घेऊन पुढे गेलात, स्पेशली स्त्रियांना सक्षम बनण्यासाठी आपण त्याची मदत केली. हल्ली म्हणजे आपण जेव्हा अण्णाभाऊ साठेंना आजच्या काळासोबत जोडू पाहतो तेव्हा आजच्या काळात आपण स्त्रियांचं काही प्रमाणात म्हणतो की त्यांच्यावर अन्याय अत्याचार होतात, स्त्रिया अबला आहेत, हे सगळं करताना जर आपण तिथून तो धागा उचलला, आपल्या मुलींना आपण ते शिकवलं तरी मला वाटतंय मोर दॅन सफिशियंट आहे. आणि अण्णाभाऊ साठेंचे विचार आपण आपण रुजवतोय असं होईल. त्यांनी आताच बऱ्याच जणांनी अण्णाभाऊ साठे जग बदल घालून घाव सांगून गेले मज भीमराव याचाही उल्लेख केला. आणि मला वाटतंय आमच्या कांबळे आजोबांनी ते पण सांगितलं की घाव कुणा प्रकारचा आहे, तर तो विचारांचा घाव आहे. जोपर्यंत वैचारिक आपल्यात बदल होत नाहीत, विचारात क्रांती होत नाही, तोपर्यंत जगात समाजात कुठेच क्रांती होत नाही. पहिली क्रांती ही आपल्या विचारात झाली पाहिजे ती, आणि विचारातली क्रांती ही जी फक्त तुमच्या बोलण्यातून होणार नाही, तर तुमचं वाचन पाहिजे त्याला. आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं साहित्य एवढं गाढ आहे की तिथून तुम्ही वाचून जे तुमच्या बुद्धीला, तुमच्या विचारांना धार मिळेल ते तुमचं आयुष्य बदलून टाकेल. जे सुरुवात करणार म्हणून सांगितलं की जग बदल, ते तुमचं स्वतःचं आयुष्य किमान किमान मी म्हणेल की जग नाही तर आपण स्वतःचं आयुष्य बदलण्यापुरतं जरी आपण अण्णाभाऊ साठेंचा आदर्श घेतला तरी आपल्या सगळ्यांसाठी पुरेसं आहे. मी फकीरा कादंबरीतला एक इन्सिडेंट सांगते जो मला कायम प्रभावित करत आलेला आहे. जेव्हा दुष्काळ पडलेला होता, लोक अन्ना वाचून मरत होती, तेव्हा फकीरा एखाद्या मोठ्या याच्या घरी, आपण त्यांच्या घरी तिथे जे काय अन्नधान्य साठलेलं आहे ते तिथून घेऊन गोरगरिबांना वाटण्यासाठी जेव्हा त्यांचा ताफा घेऊन ते गेले होते, जेव्हा ते ते अन्नधान्य घेऊन येणार होते, ते कुठं कुठं आहे, प्रत्येक दरवाजाच्या पाठीमागं कणगीची बळ होती, प्रत्येक दरवाजाच्या पाठीमागं किती अन्नधान्य साठलेले आहे ते काढून त्यांना आत जायचं होतं. एका दरवाजाला पंतांची पत्नी त्यांना अशी हात लावून दरवाजाला थांबलेली दिसली आणि त्यांनी विचारलं की याच्या पाठीमागं काय आहे.
तेव्हा तिनं फकीराला सांगितलं की तुला जे हवंय अन्नधान्य, इतर पैसाला काय हवंय ते सगळं तू घेऊन जा, फक्त या दरवाजाच्या पलीकडे जाऊ नको. तेव्हा फकीरांनी विचारलं की काय आहे याच्या पाठीमागं? तिनं सांगितलं की याच्या पाठीमागं माझ्या दोन तरुण मुली आहेत. तेव्हा फकीरांनी त्या माय माऊलीला प्रणाम केला आणि सांगितलं की माय माऊली, मी इथं यासाठी आलेलो नाही, माझ्या जो काय माझ्यासोबत ताफा आहे यातलं कुणीच इथं जाणार नाही, आम्ही फक्त जी लोक मरत आहेत त्यांना अन्नधान्य द्यावं एवढ्यासाठी आलेलो आहे. ही जी प्रचंड मोठी तिथून मिळणारी आपल्याला नैतिक शिकवण आहे, जे आपण आज सगळेजण म्हणतो की समाजात नैतिकता राहिलेली नाही, मुली सुरक्षित नाही, किंवा मुलांना हे समजवलं पाहिजे, ह्या ज्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्या तिथून आपल्याला मिळतात, त्या जर आपण आपल्या आयुष्यात सर्वांनी अंगीकारल्या तर आपल्याला वेगळ्या शिक्षणाची, सामाजिक जे म्हणतो आपण सामाजिक सलोखा असला पाहिजे, या सगळ्याची गरज भासणार नाही. फक्त आपल्याला आहे ती वाचनाची गरज आहे. आणि मला असं वाटतं की प्रत्येकानं आजच्या त्या रील्सच्या आणि यूट्यूबच्या जमान्यात ते थोडंसं बाजूला ठेवून किमान वाचनाला सुरुवात करावी. छोट्या मोठ्या वाचनापासून सुरुवात तर आपले सगळ्यांचे आयुष्य बदलून जातील. आणि आपण या ज्या महामानवांच्या जयंत्या साजऱ्या करतो त्याचा मूळ उद्देशच तो आहे की आपण त्यांचे विचार कणाकणांनी अंगीकारूया. सगळं तर आपल्याला शक्य नाही. पी आय सरांनी सांगितलं की आपण आयुष्यभर जरी त्याचा अभ्यास केला सगळं आपण नाही करू शकणार. तर हे सगळं आपण वाचन सुरू करावं. महामानवांचा जो काही जयंत्या साजरा करण्यामागचा हेतू आहे तो फार उदात्त आहे, फार चांगला आहे, सर्वांनी तो अंगीकारावा. आणि मी सुरुवातीला सुरुवात माझ्या बोलण्याची केल्यासारखं, देगलूर शहरात फार चांगलं वातावरण आहे. शहरात मी आल्याच्या नंतर मला अगदी दोन तीन पुतळे उभे राहिलेले दिसले. डॉक्टर आंबेडकरांचा पुतळा आहे, अण्णाभाऊ साठेंचा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. या पुतळ्यात पण इथल्या मान्यवरांचा पण उभारण्यात हातभार आहे. स्वर्गीय रावसाहेब अंतापूरकर आमदार साहेबांचा त्यांचा पुतळा आहे. आमचे जे माजी नगराध्यक्ष आहेत मोगलाजांना त्यांचा वाटा आहे. या सर्व पुतळे उभे करण्यात सगळ्यांचा जो वाटा आहे, तर ह्या सगळ्याचा हेतू तोच आहे की त्यांच्याकडे बघून आपल्याला प्रेरणा मिळाली पाहिजे. आपण आपलं आयुष्य अण्णाभाऊ साठेंच्या लेखणीचं जर आपण बघितलं तर केंद्रबिंदू हा होता माणूस. मानव हा केंद्रबिंदू ठेवून त्याचं आयुष्य सुखी समृद्ध व्हावं, त्याच्यावर झालेला अन्याय अत्याचार तो समोर आला पाहिजे, अधोरेखित झाला पाहिजे, त्याला तिथून लढण्याचं बळ मिळालं पाहिजे. हा जो सामान्य सर्वसामान्य माणूस हा जो केंद्रबिंदू होता त्यांचा, तो आपल्याला या शहरातल्या पुतळ्यांना बघून याला बघून आपल्याला ती प्रेरणा मिळाली पाहिजे आणि सामान्य माणसाचं जीवन जे आहे ते सुखकर झालं पाहिजे. हे आपण सर्वांनी त्यातून तो बोध घ्यावा.
आणि प्रशासन म्हणून मी आता परत एकदा रिपीट करते, आम्ही आम्हाला जेवढं शक्य आहे त्या सगळ्या गोष्टी अगदी परफेक्शन नसलं तरी परफेक्शनच्या पर्यंत जाण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि मला आपल्या सर्वांकडून पण त्याच अपेक्षा आहेत. हे जयंती उत्सव सगळं करायचा हेतू पण तोच असतो की आपण सर्वांना मानव म्हणून, सर्वसामान्य मानव म्हणून आपल्या सर्वांना एक चांगलं आयुष्य जगता यावं.